CMARATHI, चर्चाही होणारच.
वंचित बहुजन आघाडीचे हातकणंगले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संजय कुंडलिक चौगुले यांच्या प्रचाराचा शुभारंभ वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे नेते सुजात आंबेडकर यांचे हातकणंगले पोलीस स्टेशनपासून गावभागापर्यंत भव्य रॅलीने स्वागत करण्यात आलं. यावेळी फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. यावेळी बोलताना सुजात आंबेडकर म्हणाले की जातीवादी सरकारनं केवळ बहुजनांच्या मतासाठी वापर केलाय. वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला विजयी करून जातीवादी सरकारला त्यांची जागा दाखवून द्या. परिणामी भाजप व महाविकास आघाडी एकाच नाण्याच्या दोन बाजू असून स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी ते कधीही एकत्र येतात, त्यावेळी बहुजनांचा मात्र विचार केला जात नाही. परिणामी येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीत त्यांना त्यांची जागा दाखवून द्या. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे हुपरी हातकणंगलेचे नगराध्यक्ष व नगरसेवक पदाचे उमेदवार तसेच हापकिन दिवस शिरोळ तालुक्यातील वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे राज्य कार्यकारिणी व जिल्हा कार्यकारिणी सर्व संचालक उपस्थित होते. स्वागत जनार्दन गायकवाड व प्रास्ताविक अरुण जमने यांनी केलं. विनोद शिंगे, कुंभोज.